गरजेचं नाही जे वरवर दिसेल तेवढं साधं आणि सरळ असेल. हाय दोस्त, I am your host Amit. इतके चित्रपट मालिका पाहिल्यात की पुढे काय होईल याचा अंदाज आपल्या सगळ्यांनाच होतो.
Ladies and gentlemen, you've heard all the evidence.
हॉलिवूडच्या शॉशँक रिडम्पशन नंतर मेंदूला झटका देणारा चित्रपट पाहिला तो म्हणजे maharaja.
Lakshmi எங்கள் வீட்டு சாமி சார். என் பொண்ணு கேம்ப்லேருந்து வந்தோடனே லட்சுமி எங்கன்னு தான் சார் கேட்பான். எப்படியாவது கண்டுபிடிச்சி கொடுங்க சார்.
आणि हेच कारण आहे याचा रिव्ह्यू व्हिडिओ लेट बनवण्याचं. गरजेचं नसतं जसं सोपं दिसतंय तसंच ते सोपं असलं पाहिजे.
आखिर में तुम्हें पागल बनाकर छोड़ेंगे ये.
भारतीय तमिळ भाषा ही मूळ भाषा असणारा चित्रपट उत्तम हिंदी डब सोबत तुम्हाला नेटफ्लिक्सवर पाहता येईल.
உங்களால் முடியலன்னா லட்சுமிக்கு
लक्ष्मी का केस सीबीआई को सौंप दीजिए ना सर.
ॲक्शन थ्रिल या प्रकारात मोडणारा या सिनेमाला दिग्दर्शित केलंय नथिलान स्वामीनाथन यांनी. चित्रपटाचं फार प्रमोशन झालं नाही, त्याच्या मार्केटिंगवरही अपेक्षित इतका खर्च केला नसावा, पण ज्या ज्या व्यक्तींनी हा सिनेमा पाहिला ते याचं तोंड भरून कौतुक करतील हे नेटफ्लिक्सने ओळखलं होतं, म्हणून की काय त्यांनी ऑर्गॅनिक ग्रोथवर सोडून दिलाय. चित्रपटाची कास्टिंग खूप उत्तम आहे. कथा साधी सोपी रिव्हेंज स्टोरी वाटते, पण हे केवळ वर वर पाहता.
உன் தலையை எடுத்த மாதிரி அவன் தலையை எடுக்கிறானா?
याची मांडणी, कथा उलगडण्याची पद्धती, सिनेमाचं एडिटिंग, त्यांचं संगीत वेगवेगळ्या उंचीवर नेऊन ठेवतं. यातील सगळ्यांचा परफॉर्मन्स दृष्ट लावण्यासारखा आहे. यातील इन्स्पेक्टर vijay sethupathi या माणसांविषयी जितकं बोलावं तितकं कमी आहे, पण यातही कश्यपने भाव खाऊन गेलाय.
I got into this film is Vijay.
तुम्हाला ठरवणं मुश्किल होईल की हे ॲक्टिंग चांगलं करतात की डिरेक्शन.
எதுக்கும் இந்த பணம் நகை எல்லாத்தையும் வேற இடத்துக்கு மாத்தி வச்சிருமா.
विजय सेतुपतीचा लीड असणारा हा 50वा सिनेमा आहे. फिल्मच्या सगळ्या विभागाचं कौतुक आहे. एडिटिंग, VFX आणि म्युझिकचं तर सत्कार झाला पाहिजे.
கடைசியில உன் கோமணத்தை கூட உருவிட்டு விட்டுருவான்.
हा सिनेमा नेटफ्लिक्सवर आहे. आता हा सिनेमा तुम्हाला आणखी वेगळ्या कोणत्या पद्धतीनं पाहायचा आहे हेच तुम्हीच ठरवा. मी जातो, पुढच्या व्हिडिओमध्ये येतो. तोपर्यंत लाईक करा किंवा डिसलाईक करा, बास इग्नोर करू नका.
और मैं ये जो मज़ा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ.
सब्सक्राइब करें, बेल आइकन जरूर दबाइएगा.
हे आहेत आमचे आणखी काही व्हिडिओ, पहा. जर आवडलेच तर शेअर करा.
और मैं खुद भी देख रहा क्या बढ़िया बना है.
आणि जर का आमचं काम तुम्हाला आवडलंच तर सबस्क्राईब करून आमचा आत्मविश्वास नक्कीच वाढवा.